लोकसभेच्या पहिल्या निवडणुकीत नागपूरचा मध्य प्रदेश राज्यात समावेश होता. 1956मध्ये भाषिक आधारावर राज्यांचे पुनर्गठन करण्यात आले आणि नागपूरचा बॉम्बे राज्यात समावेश झाला. नागपूर जिल्ह्यात नागपूर व रामटेक असे दोन लोकसभा मतदारसंघ आहेत, तर विधानसभेच्या 12 जागा आहेत. नागपूर लोकसभा मतदारसंघातून आजपर्यंत कोणकोणते खासदार संसदेत गेले ते पाहूयात. 1952च्या पहिल्या लोकसभेत नागपूर मतदारसंघातून काँग्रेसच्या अनुसयाबाई काळे या निवडून गेल्या. 1957च्या दुसऱ्या लोकसभेत नागपूरमधून काँग्रेसच्या अनुसयाबाई काळे या दुसऱ्यांदा निवडून गेल्या. 1959च्या पोटनिवडणुकीत नागपूरमधून काँग्रेसचे माधव श्रीहरी अणे हे निवडून गेले होते. 1960च्या पोटनिवडणुकीत नागपूरमधून काँग्रेसचे एन. कुमार हे निवडून गेले होते. 1962च्या तिसऱ्या लोकसभेत नागपूरमधून अपक्ष उमेदवार माधव श्रीहरी अणे हे दुसऱ्यांदा निवडून गेले होते. 1967च्या चौथ्या लोकसभेत नागपूरमधून काँग्रेसचे नरेंद्र देवघरे हे निवडून गेले होते. 1971च्या पाचव्या लोकसभेत नागपूर मतदारसंघातून FBLचे जांबुवंतराव धोटे हे निवडून गेले होते. 1977च्या सहाव्या लोकसभेत नागपूर मतदारसंघातून काँग्रेसचे गेव आवारी हे निवडून गेले होते. 1980च्या सातव्या लोकसभेत नागपूरमधून काँग्रेसचे जांबुवंतराव धोटे हे दुसऱ्यांदा निवडून गेले होते. 1984च्या आठव्या लोकसभेत नागपूरमधून काँग्रेसचे बनवारीलाल पुरोहित हे निवडून गेले होते. 1989च्या नवव्या लोकसभेत नागपूरमधून काँग्रेसचे बनवारीलाल पुरोहित हे दुसऱ्यांदा निवडून गेले होते. 1991च्या दहाव्या लोकसभेत नागपूरमधून काँग्रेसचे दत्ता मेघे हे निवडून गेले होते. 1996च्या 11व्या लोकसभेत नागपूरमधून भाजपाचे बनवारीलाल पुरोहित हे तिसऱ्यांदा निवडून गेले होते. 1998च्या 12व्या लोकसभेत नागपूरमधून काँग्रेसचे विलास मुत्तेमवार हे निवडून गेले होते. 1999च्या 13व्या लोकसभेत नागपूरमधून काँग्रेसचे विलास मुत्तेमवार हे दुसऱ्यांदा निवडून गेले होते. 2004च्या 14व्या लोकसभेत नागपूर मतदारसंघातून काँग्रेसचे विलास मुत्तेमवार हे तिसऱ्यांदा निवडून गेले होते. 2009च्या 15व्या लोकसभेत नागपूर मतदारसंघातून काँग्रेसचे विलास मुत्तेमवार हे चौथ्यांदा निवडून गेले होते. 2014च्या 16व्या लोकसभेत नागपूरमधून भाजपाचे नितीन जयराम गडकरी हे निवडून गेले होते. 2019च्या 17व्या लोकसभेत नागपूरमधून भाजपाचे नितीन जयराम गडकरी हे दुसऱ्यांदा निवडून गेले होते.